नमस्कार, Jantarajyanews चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दक्षिणचा नवा पॅटर्न महादेव कोगनुरे.
दक्षिण सोलापूरमधून सामाजिक कार्यक्रमातून आपली स्वतंत्र छबी निर्माण केलेले व्यक्तिमत्व महादेव कोगनुरे आज सर्वात लोकप्रिय आणि प्रचारात आघाडीत घेत असतानाच जनतेतून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. दक्षिण सोलापूर मतदारसंघातून विधानसभा लढवण्याचे धारिष्ट महादेव कोगनुरे करणार आहेत, याचे प्रस्थापितांनी आत्मचिंतन करावे. महादेव कोगनुरे याबाबतीत विविध पक्षातील नेत्यांमध्ये मतमतांतरे आहेत. काहींच्या मते महादेव कोगनुरे काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवणे हा चांगला पर्याय आहे, तर काहींच्या मते महादेव कोगनुरे हे अपक्ष म्हणून देखील निवडणूक लढवल्यास विजयी होतील असे वाटत आहे. महादेव कोगनुरे यांना आमदार करण्याची जनतेची इच्छा असून जनतेनेच महादेव कोगनुरे यांना आमदार करण्याचे ठरवले आहे. आगामी विधानसभा पक्षाकडून पक्षाशिवाय निवडणूक लढणार असून मात्र काँग्रेस पक्षाकडून महादेव कोगनुरे यांना संधी मिळेल असे चित्र आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. आता राजकारणात येऊन जनतेची सेवा करायची आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत असे म्हणतच महादेव कोगनुरे नागरिकांशी संवाद साधत आहेत. त्यांना संधी मिळेल का हे आगामी काळात पाहायला मिळेल.
ग्रामसेवक हे साडेसातशे रुपयांचा लाच घेताना रंगेहात पकडले गेले आहेत.
गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेतून शेतात नेऊन टाकलेल्या गाळाचे शासनाकडून आलेले अनुदान देण्यासाठी शेतकऱ्याकडून साडेसातशे रुपयांची लाच घेताना मोहोळ तालुक्यातील खवणी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सोमनाथ चांगदेव सोनवणे वय छत्तीस, राहणार सौंदणे, तालुका मोहोळ याला लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पोलिसांनी सोमवारी रात्री अटक केली. या प्रकरणी खवणे येथील एका शेतकऱ्याने तक्रार केली होती. या शेतकऱ्याने शासनाच्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेतून पोखरापूर तलावातील गाळ स्वतः ट्रॅक्टर टिपर लावून शेतात नेऊन पसरवला होता. अशा प्रकारे तलावातील गाळ नेणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान मिळत आहे. मृद आणि जलसंधारण विभागाच्या जिल्हा जलसंधारण अधिकाऱ्यांनी संबंधित शेतकऱ्यांनी नेलेल्या गाळाच्या खेपेप्रमाणे शासकीय अनुदान ग्रामपंचायतीकडे पाठवले होते. अनुदानाची ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांना खवणी ग्रामपंचायतीचे सोमनाथ सोनवणे याने साडेसातशे रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे संबंधित शेतकऱ्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधून तक्रार केली.
मुख्यमंत्री eknath shinde यांचा सोलापूरचा दौरा रद्द झाला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभार्थी महिलांना भेटण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे तीनही प्रमुख नेते महिला सक्षमीकरण या कार्यक्रमांतर्गत सोलापूरला येणार होते. त्यासाठी जिल्हा प्रशासनाने अतिशय भव्य दिव्य अशी तयारी केली आहे. फडणवीस आणि पवार हे दोन्ही नेते सोलापुरात दाखल झाले आहेत. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांचा सोलापूर दौरा रद्द झाल्याची माहिती मिळत आहे. त्यांची तब्येत बरी नसल्याने त्यांचे सर्व दौरे आणि मंत्रिमंडळ बैठक सुद्धा रद्द झाल्याचे प्रादेशिक वाहिनीवरून सांगण्यात आले.
सोलापुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी जय्यत तयारी केली आहे. त्यांच्या हस्ते जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या कार्यालयाचे उद्घाटनही होणार होते, परंतु हा दौरा रद्द झाल्याची माहिती मिळत असल्याने शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये निरुत्साह पसरल्याचे बोलले जात आहे. सोलापूरच्या मनीष काळजे यांचा कार्यप्रवास शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी एक नवीन आशा बनला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीच्या आधारावर त्यांनी आपला निष्ठावान शिवसैनिकत्वाचा आदर्श ठेवला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनात काळजे यांनी सुमारे साठ कोटी रुपयांचा निधी आणून सोलापूरच्या विकासाला गती दिली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंचवीस हजारांहून अधिक गरजू मातांना मदतीचा हात देत त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला आहे. जिल्हा प्रमुख म्हणून संघटन वाढीसाठी शहर व जिल्ह्यात त्यांनी मेहनत घेतली आहे. काळजे यांची व्यक्तिगत मदत, रुग्णांना शासकीय योजनांचा लाभ देणे आणि सामाजिक उपक्रम राबवणे हे त्यांच्या कार्याचे काही महत्त्वाचे पैलू आहेत. नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष देत त्यांनी अनेक लक्षवेधी आंदोलने आयोजित केली, ज्यामध्ये त्यांनी न्याय मिळवून दिला आहे. त्यांच्या कर्तृत्वामुळे एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे मनीष काळजे यांचे नाव शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी प्रबळ दावेदार म्हणून. सोलापूरची कुलस्वामिनी श्री रूपाभवानी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे तीन ते सतरा ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी, वहिवटदार आणि पुजारी मल्लीनाथ मसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यात्रा कालावधीत दररोज रात्री देवीची वेगवेगळ्या वाहनांवरून छबिना काढण्यात येणार असून धार्मिक कार्यक्रम आणि भाविकांच्या दर्शनाची सर्व तयारी झाल्याचे त्यांनी सांगितले. घटस्थापना झाल्यापासून मंदिरात दररोज देवीची नित्योपचार पूजा आणि रात्री छबिना निघणार आहे. सात रोजी ललिता पंचमी निमित्त सायंकाळी पाच वाजता कुंकुमार्चन कार्यक्रम होणार आहे. अकरा ऑक्टोबर रोजी दुर्गाष्टमी अलंकार महापूजा असून सात वाजता मसरे यांच्या घरातून दही हंडीची मिरवणूक निघणार आहे. रात्री देवीची महापूजा करून छबिना काढण्यात येणार आहे. बारा ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजे दसरा असून सकाळी अलंकार महापूजा होऊन सायंकाळी पाच वाजता श्री रूपाभवानी मातेचा पालखी सोहळा सीमोल्लंघनासाठी मंदिरापासून वाजत गाजत प्रस्थान होणार आहे. पालखीतून श्री रूपाभवानी माता सीमोल्लंघनासाठी निघणार असून पार्क मैदानावरील शमी वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यात येणार आहे. या ठिकाणी सीमोल्लंघन पार पडल्यानंतर रात्री उशिरा पुन्हा पालखी सोहळा मंदिराकडे येईल. सोळा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त देवीची महापूजा आणि दूध प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी पौर्णिमेनिमित्त देवीची अलंकार महापूजा आणि रात्री छबिना काढण्यात येणार असून नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत सुनील मसरे, अनिल मसरे, श्री सिद्धेश्वर बँकेचे माजी चेअरमन प्रकाश वाले, सुधीर थोबडे, राजशेखर हिरेभू, सोमा मेंगाणे, संदेश भोगडे, मनीष मसरे, सारंग मसरे, प्रतीक मसरे आदी उपस्थित होते.
युवा काँग्रेसचे दक्षिण सोलापूर कार्याध्यक्ष माननीय सचिन व्हनमाने यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. होटगी येथे मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी युवा काँग्रेसचे दक्षिण सोलापूर कार्याध्यक्ष माननीय सचिन व्हनमाने यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये वंचित पीडित घटकातील गोरगरीब व गरजू महिलांना साड्या वाटप, रुग्णांना फळे वाटप, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, वृक्षारोपण आदी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर वाढदिवसानिमित्त भव्य नागरी सत्कार समारंभाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, बाळासाहेब शेळके, बसवेश्वर प्रतिष्ठानचे श्रीशैल हत्तुरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष हरीश पाटील, रामप्पा चेवळशेट्टी, उद्योजक श्रीकांत मेलगे पाटील, कय्यमभाई सय्यद आदी उपस्थित राहणार असून या भव्य नागरी सत्कार सोहळ्यास बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सचिन वनमाने सत्कार सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde हे मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत असून त्यांचा दौरा याप्रमाणे. मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता मुंबई विमानतळ येथून शासकीय विमानाने सोलापूरकडे प्रयाण. दुपारी सव्वा बारा वाजता सोलापूर विमानतळ जिल्हा सोलापूर येथे आगमन आणि मोटारीने होम मैदान सोलापूरकडे प्रयाण. दुपारी साडेबारा वाजता महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार व प्रसार कार्यक्रम. दुपारी अडीच वाजता मोटारीने सोलापूर विमानतळाकडे प्रयाण आणि दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोलापूर विमानतळ जिल्हा सोलापूर येथे आगमन आणि मुंबईकडे विमानाने प्रयाण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून दिनांक सात ऑक्टोबर रोजी वीस टक्के मागासवर्गीय कल्याण निधी व पाच टक्के दिव्यांग कल्याण निधी अंतर्गत एकूण साडेनऊशे लाभार्थ्यांची सोडत पद्धतीने निवड करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या शिवरत्न सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सोडत कार्यक्रमाप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी अमोल जाधव यांच्यासह विस्तार अधिकारी स्वाती गायकवाड, कनिष्ठ सहाय्यक नानासाहेब लोखंडे आदी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून मागासवर्गीयांसाठी शेळीगट, कडबाकुट्टी, पाच एच पी मोटर, मुले व मुलींना सायकल, ताडपत्री आणि दिव्यांगांसाठी ई रिक्षा, शेळीगट या योजनेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले होते. यासाठी जिल्ह्यातून एकूण पाच हजार तीनशे त्र्याण्णव अर्ज आले होते. यावेळी अनुदानित वसतिगृहातील दोन मुलांच्या हस्ते तालुकानिहाय उद्दिष्टानुसार लाभार्थ्यांच्या यादी क्रमांकानुसार चिठ्ठ्या काढून लाभार्थी निवड करण्यात आली. यावेळी नागनाथ शेंडगे, राहुल खटके आणि इतर लाभार्थ्यांचे समक्ष लाभार्थ्यांची निवड करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होम मैदान येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्हाभरातून पस्तीस ते चाळीस हजार महिला लाभार्थी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे प्रत्येक कामाची आणि करण्यात येत असलेल्या व्यवस्थेची अत्यंत बारकाईने माहिती घेऊन संबंधित विभागांना मार्गदर्शन करत आहेत. महिला लाभार्थ्यांची ने आण करणे, त्यांच्या जेवणाची, पाण्याची व्यवस्था, बैठक व्यवस्था, आरोग्य पथक, वाहतूक व्यवस्था, स्वच्छता आदी अत्यंत काटेकोरपणे सर्व संबंधित यंत्रणा काम करत आहेत. एकंदरीत प्रशासन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सज्ज झाले आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यातून व तालुक्यातील गावांमधून महिला लाभार्थ्यांना कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन येणे व पुन्हा सोडणे यासाठी साडेतीनशे पेक्षा अधिक बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी येणाऱ्या बसेस पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातून किमान दहा हजार महिला लाभार्थी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमासाठी येणाऱ्या व्हीआयपीसाठी नार्थकोट मैदान येथे पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांच्या चारचाकी वाहनांसाठी हरिभाई देवकरण प्रशाला, स्काउट गाईड मैदान आणि संगमेश्वर कॉलेज येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याप्रमाणे दुचाकीसाठी श्री सिद्धेश्वर मंदिर पार्किंग, हुतात्मा मंदिर पार्किंग येथे व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून कार्यक्रमाची व्यवस्था करण्यात आली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी होम मैदान येथील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा कार्यक्रमाच्या सभा मंडपाची पाहणी केली. प्रोटोकॉलप्रमाणे सर्व व्यवस्था सुनियोजित झालेली आहे याची खात्री केली. तसेच संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना संपूर्ण सभा मंडपाच्या अनुषंगाने दक्ष राहण्याच्या सूचना दिल्या. यावेळी सर्व यंत्रणा प्रमुखांची बैठकीची होम मैदान येथे घेऊन सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी केलेल्या कामाचा आढावा घेऊन कामे अत्यंत काटेकोरपणे करण्याचे सूचित केले. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सभेच्या जागेची आणि करण्यात येत असलेल्या व्यवस्थेची पाहणी केली. याप्रमाणे संपूर्ण जिल्हा प्रशासन हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अत्यंत काटेकोरपणे नियोजन करून काम करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.